मित्रांनो, तलाठी भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा मित्रांनो, तलाठी भरतीच्या एका आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती देणार आहे. बघा, महसूल विभागातील गट क संवर्गातील तलाठी भरती 2023 बाबत उमेदवारांनी दाखल केलेल्या अर्जाची जिल्हानिहाय आरक्षणनिहाय उमेदवारांची इथं छाननी करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता की बघा, इथं महसूल विभागातील गट क संवर्गातील तलाठी भरती प्रक्रियेकरता 2023च्या सोबत प्रपत्र इथं जोडण्यात आलेले आहे. तर मित्रांनो बघा, वेबसाईटवर त्यांनी माहिती दिलेली आहे, तुम्ही इथं बघू शकता www.in इथं वेबसाईट दिलेली आहे. ठीक आहे, तर संपूर्ण इथं माहिती या वेबसाईटवर तुम्ही जाऊन चेक करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, इथं उमेदवारांच्या आरक्षणाबाबतचे निर्णय निवड सूचीतील उमेदवारांचे जे तुमचे काही शंका असतील ते तुम्ही तिथं विचारू शकता. ठीक आहे, तर समित्यांमार्फत समांतर आरक्षण व शासनाच्या सामान्य विभागाकडील दिनांक 16/3 इथं तुम्ही बघू शकता यांच्या तरतुदीनुसार परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, इथं डिस्ट्रिक्ट वाईज तुमचं जे आरक्षण वाईज इथं लिस्ट जाहीर केलेले आहे, समोर तुम्ही लिस्ट बघू शकता. ठीक आहे, संपूर्ण माहिती तुम्ही इथं या लिस्टमध्ये बघू शकता. संपूर्ण जे डिस्ट्रिक्ट आहेत संपूर्ण डिस्ट्रिक्ट वाईजचं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे इथं माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तसंच मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता की त्यांनी कॅटेगरी वाईज मेल फिमेल, ठीक आहे, त्यांनी इथं जे तुमचे मार्क्स आहेत ते पण दिलेले आहेत. ठीक आहे, जेंडर मेल फिमेल सर्व इथं माहिती देण्यात आलेली आहे. तर व्यवस्थित तुम्ही जाऊन संपूर्ण ही PDF आपल्या टेलिग्राम चॅनल job point gurujiवर तुम्ही जाऊन तिथं पाहू शकता मित्रांनो. तिथं तुम्हाला मी टाकून देतो ही PDF. ठीक आहे, त्यामुळे मित्रांनो जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. ठीक आहे मित्रांनो, लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो आपण असेच नवनवीन व्हिडिओ आणि तलाठी भरती संदर्भात माहिती घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर समोरील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजे तुम्हाला नवीन माहिती आणि नवीन अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटत राहील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.